गाढवाचं शेण विकून लोक होतात करोडपती. <laughs> सरकार,
तुमच्या मायला तुमच्या, अरे बापाला काही जेवण पाणी चहा पाणी विचारायचं का नाही?
बघा सरकार, मी तुम्हाला म्हणला होता का नाही पन्नालाला बांधून ठेवा. आता दूध जर असला असतं त्याचा तर पप्पाला मस्त त्याचा पन्नालालच्या दुधाचा चहा नसता का दिला कडक बनवून? आ?
अरे मुरकुल तोंड्या, गाढवाच्या दुधाचा चहा तुझ्या बापानं पिला होता.
तुम्ही नाही पिला म्हणून तर तुम्हाला पाजवायला ना.
तुझी माय खरंच म्हणली होती तुझ्याबद्दल, लिहून ठेवलं.
काय लिहून ठेवलं होतं?
येळ आली की सगळंच काढतो बाहेर तुझ्या मायला तुझ्या. आणि ही जी आहे ना हे मॉडेल,
अहो <laughs> लग्न आता. अहो सरकार, ठंडा ठंडा कुल कुल. अहो पप्पा ते
त्या म्हशीला सांग मानकाड मोडन म्हणा तुझ्या मायला ती.
नाही, अहो, सरकार सरकार ठंडा ठंडा कुल कुल सरकार.
तुझ्या आईचं झाकण व्हायला तुझ्या. हट, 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 तुझ्या माय.